मित्रांनो, लालबागच्या राजाच्या विसर्जनात असं काय घडलं की भक्त हादरले? चला जाणून घेऊया. लालबागच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीत असा प्रसंग घडला की भक्त अक्षरशः थरारले. राजा सहा सहा तास समुद्रकिनारी थांबला होता, तर दुसरीकडे भक्तांच्या डोळ्यासमोरच घडलं एक हृदय पिळवळून टाकणारं दृश्य. होय, हीच ती घटना जी सोशल मीडियावर आग लावतीये. काय खरंच लालबागच्या मंडळाचा माज लालबागच्या राजानेच उतरवला का? संपूर्ण सत्य जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ही घटना लालबागच्या राजाची आहे. चक्क लालबागच्या राजाने कशा प्रकारे त्यांच्या मंडळांचा माज उतरवलेला आहे, त्यांना शिक्षा दिलेली आहे, हे आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याबद्दलचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत, ते आम्ही तुम्हाला पुढे दाखवणारच आहोत की नक्की ही घटना काय आहे. मित्रांनो, असंख्य भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या लालबागच्या राजाचं विसर्जन काही होता होत नव्हतं. राजाच्या विसर्जन मिरवणुकीला काल दुपारी सुरुवात झाली होती. लालबागचा राजा विसर्जनासाठी मार्गस्थ सुद्धा झाला होता. आपण सर्वांनी ते सोशल मीडियावर आणि न्यूजवर पाहिलं सुद्धा असेल. परंतु त्याला चोवीस तास उलटून गेले होते आणि अनंत चतुर्दशीची कालची संध्याकाळ उलटली तरी त्याचं विसर्जन झालं नव्हतं. बाप्पाच्या विसर्जनात येणाऱ्या अडथळ्यांमुळे भक्त कासावीस झाले होते. काही चुकलं असेल तर क्षमा मागतो. आमच्या चुका तुझ्या पोटात घे, आम्हाला माफ कर, अशी अर्धविनवणी भाविकांनी सुरुवात केली होती. राजाचं विसर्जन खोळंबल्यानंतर नेटकरांनी लालबागच्या राजाच्या मंडळाला अक्षरशः धारेवर धरलं. राजाच्या मंडपात त्यांच्या डोळ्यासमोर भक्तांना दिली जाणारी वर्तणूक अनेकदा टीकेचा विषय ठरली होती. खरं तर एक बाप आपल्या मुलीला लालबागचा राजा दाखवण्यासाठी गेला होता आणि तिथे घडलेली घटना हृदय पिळवळून टाकणारी होती. त्या मुलीच्या डोळ्यासमोरच तिच्या वडिलांना मारहाण करण्यात आली. ती मुलगी रडत होती आणि हे सगळं बाप्पाच्या समोर घडलं. आता काल काय झालं? लालबागचा राजा सहा तासापासून गिरगाव चौपाटीवर उभा होता. राजाची निम्मी मूर्ती पाण्यात तर निम्मी मूर्ती पाण्याबाहेर होती. विसर्जनाला आणखी एक तास लागू शकतो असं सांगितलं जात होतं. संध्याकाळी सहा नंतर विसर्जन होईल अशी दाट शक्यता होती, पण अडथळे संपत नव्हते. यंदा राजासाठी गुजरातवरून अत्याधुनिक तराफा आणण्यात आला होता, पण अनेक कोळी बांधव नाराज होते, कारण त्यांना डावलण्यात आलं होतं. त्यांचा मानपान झिडकारण्यात आला होता. विसर्जनासाठी सगळ्या सोयी करण्यात आल्या होत्या, तरी विसर्जन रखडलं होतं. विघ्नहर्त्याच्याच विसर्जनात अडथळे येत असल्यामुळे भक्तांनी सोशल मीडियावर आपली नाराजी व्यक्त केली.
लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी उसळणारी गर्दी आणि कार्यकर्त्यांची सामान्यांना दिलेली वागणूक हा नेहमीचाच वादाचा मुद्दा राहिला आहे. सामान्य आणि व्ही I P भक्तांमध्ये जमीन आसमानाचा फरक दिसतो. विसर्जन रखडल्यानंतर लोक म्हणू लागले, भक्तांना लाथा मारणारे, मुलीच्या बापाला मारहाण करणारे, शिवीगाळ करणारे कार्यकर्ते असा असताना राजा कसा जाईल? सोशल मीडियावर लोकांनी म्हणलं, त्या बाप लेकीची माफी मागा तरच बाप्पा विसर्जनाला जाईल. याशिवाय लालबागच्या मंडळाने मराठा बांधवांचं जेवण बंद केल्यानेही नाराजी व्यक्त झाली. सामान्य भक्तांना मारहाण, व्ही I पींना विशेष टाइम यावरून मंडळाने माफी मागावी अशी मागणी झाली. विसर्जनाचा मान कोळी बांधवांचा असतो. दरवर्षी तेच बोटीने राजा समुद्रात नेतात, पण यंदा इलेक्ट्रिक तराफ्याचा हट्ट केला. शेवटी मात्र कोळी बांधवांच्याच बोटीने विसर्जन पार पडलं. म्हणूनच भक्तांनी व्यक्त केलं, लालबागच्या मंडळाचा माज लालबागच्या राजानेच मोडला. तरी ही परिस्थिती अशी होती की गुजरातवरून आणलेला तराफा वापरलाच गेला नाही. तांत्रिक बिघाडामुळे राजा तासन तास थांबून राहिला. याचं कारण म्हणजे मंडळाचं चुकीचं नियोजन. शेवटी मात्र कोळी बांधवांच्या मदतीने विसर्जन पार पडलं. पण भक्तांच्या मनात एकच भावना, भक्तांचा अपमान बाप्पा कधीच सहन करत नाही. मंडळाचे मानद सचिव सुधीर साळवी यांनी सांगितलं की विसर्जन भरती ओहोटीवर अवलंबून आहे, त्यामुळे उशीर झाला. त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. गिरगाव चौपाटीचे नाखवा हिरालाल वाडकर यांनी मंडळावर गंभीर आरोप केले. वर्षानुवर्षे आम्ही विसर्जन करत आलो, पण यंदा गुजरातच्या कंपनीला कंत्राट दिलं. तिथल्या तराफ्याने तांत्रिक अडचणी निर्माण केल्या, चुकीचा अंदाज घेतला गेला. यापुढे विसर्जनाची काळजी घ्यावी असा सल्ला वाडकरांनी दिला. या सर्व गोंधळांमुळे भक्तांच्या मनात नाराजी पसरली आणि सोशल मीडियावर प्रतिक्रिया उमटल्या. लालबागच्या मंडळाचा माज लालबागच्या राजानेच मोडला आहे. भक्तांचा अपमान बाप्पा कधीच सहन करत नाही. या वर्षीच्या विसर्जनाने तेच दाखवून दिलं. मंडळाचा माज मोठा नाही, भक्तांचा बाप्पा सर्वात मोठा आहे. आता प्रश्न तुमच्यासाठी, या घटनेबद्दल तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण पुढेही आम्ही अशा सत्यकथा आणि खास रिपोर्ट्स घेऊन येणार आहोत. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.